Nagpur जिल्ह्यात दोन बालविवाह रोखण्यात आले. जिल्हा बाल संरक्षण पथकाने ही कारवाई आता केली. Nagpur जिल्ह्याच्या काटोल तालुक्यातील डोंगरगाव आणि कन्हान पोलीस स्टेशन हद्दीत अल्पवयीन मुलीचा विवाह होणार होता. याची माहिती जिल्हा बाल संरक्षण पथकाला मिळताच पथकाने बालविवाह थांबवण्याची कारवाई केली. अक्षय तृतीयेच्या पर्वावर काही समाजामध्ये अल्पवयीन मुलीचे लग्न लावण्याची प्रथा आहे. यावेळी मुला-मुलींच्या नातेवाईकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी यावेळी मध्यस्थी करत अल्पवयीन मुलींना ताब्यात घेतले. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्या सोबत जोडलेत. जितेंद्र, महत्त्वाची अपडेट आहे खरं तर दोन बालविवाह रोखण्यामध्ये यश आलंय. काय सांगशील सविस्तर, कशा प्रकारे पोलिसांना याची माहिती मिळाली होती?
कारण अक्षय तृतीयेचा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक समजला जातो आणि त्या दिवशी मोठ्या प्रमाणात विवाह करण्याची प्रथा देखील आहे. त्याचबरोबर काही समाजांमध्ये बालविवाह करण्याची प्रथा देखील आहे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आणि याची माहिती बाल संरक्षण पथकाला मिळालेली होती. चाइल्डलाईन मार्फत ही माहिती बाल संरक्षण पथकाला गुप्तपणे मिळाली. त्यानंतर जिल्हा बाल संरक्षण पथकाने पोलिसांच्या मदतीने Nagpur जिल्ह्यातील 2 ठिकाणी ही कारवाई केलेली आहे. पहिलं ठिकाण जे आहे ते काटोल तालुक्यातील डोंगरगाव आहे, तर दुसरं कन्हान पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आहे. या दोन्ही प्रकरणामध्ये ज्या नवविवाहित मुली होणार होत्या त्या नवरींचं वय जे आहे ते अनुक्रमे 15 आणि 17 वर्षे होतं. कागदपत्रांच्या तपासणीतून त्यांचं वय हे अल्पवयीन असल्याचं समोर आलं. म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी असलेल्या मुलींना कायद्यानुसार विवाह करण्यास मनाई आहे. मात्र यांचं वय 17 आणि 15 वर्ष असल्याने त्यांचा बालविवाह रोखण्यात आला. या विवाहाची संपूर्ण तयारी करण्यात आलेली होती, मंडप सजवण्यात आलेले होते, पाहुणेही आलेले होते आणि हळदही लागलेली होती. मात्र यावेळी जो आहे तो या दोन्ही कडच्या वरवधूंच्या नातेवाईकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने हे प्रकरण थांबवण्यात आलं. दोन्ही ज्या अल्पवयीन मुली आहेत त्यांची जिल्हा बाल संरक्षण यांच्या मार्फत रवानगी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे डीजे वाले, आचारी आणि मंडप डेकोरेशन वाले होते त्यांनाही तंबी देण्यात आलेली आहे की कुठल्याही विवाहामध्ये जाण्यापूर्वी मुली आणि मुलांचं वय तपासण्यात यावं, नाहीतर 1 लाखांचा दंड आकारण्यात यावा. बालविवाहावर जे आहे ते स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत प्रशासनातर्फे की कुठल्याही प्रकारचा असा बालविवाह करण्यात येऊ नये आणि त्याची जर माहिती कोणाला असेल तर त्यांनी जिल्हा बाल संरक्षण पथकाला याची माहिती द्यावी. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली. मोठी कारवाई म्हणावी लागेल. करण.
नक्कीच जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.